Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस. राहुरीच्या तनपुरे सहकारी साखर कारखाना कामगारांचे थकीत पगार, बोनस, फरकाची रक्कम न मिळाल्यामुळं या कामगारांनी पंधरा एप्रिलला महामेळाव्याचं आयोजन केलंय, असं युनियन पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलंय. कामगारांचा एकही रुपया बुडवणार नाही हा सुजय विखेंचा शब्द आहे, असं आश्वासन खासदार सुजय विखे यांनी वेळोवेळी कामगारांना दिलं. मात्र विखेंच्या काळातील तनपुरे साखर कारखाना कामगारांचे सतरा महिन्यांचे थकीत पगार, दोन बोनस, चौदा ते अठरा टक्के फरकाची रक्कम अद्याप मिळाली नसल्यामुळं तनपुरे साखर कारखाना कामगार युनियननं आपली पुढील दिशा ठरवण्यासाठी पंधरा एप्रिलला कामगारांचा महामेळावा आयोजित केलाय. त्यात पुढील दिशा स्पष्ट केली जाणार आहे, असं युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलंय.
सन दोन हजार सोळा साली खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं या ठिकाणी परिवर्तन मंडळ निवडून आल्यानंतर या ठिकाणी त्यांनी त्यावेळेला आम्हाला कामगारांना शब्द दिलेला होता की इथून पुढच्या काळात माझ्या काळातील कुठलाही पगार थकणार नाही असं आश्वासन दिलेलं होतं. परंतु त्यानंतर गेल्या सात वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडामध्ये खासदार साहेब यांच्या काळातील सतरा पगार, दोन बोनस व फरकाच्या रकमा शिल्लक आहेत व त्या मिळवण्यासाठी या युनियन संघटनेमार्फत व कामगारांमार्फत या ठिकाणी तीन आंदोलनं झालेली आहेत. तिन्ही आंदोलनातून त्यांनी एकच या ठिकाणी शब्द दिलेला होता की माझ्या काळातले मी पैसे देणार आहे, परंतु सदरचे पैसे न मिळाल्याने या ठिकाणी कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज आहे आणि कामगारांचा या नाराजीचा या ठिकाणी आमच्या युनियनवरती मोठा दबाव असल्यामुळे आम्हाला युनियनला वेळोवेळी त्या ठिकाणी कर्मचारी भेटत असतात आणि म्हणून त्या दबावापोटी आम्ही आज या ठिकाणी व सर्वांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी असे जाहीर करतो की येत्या पंधरा एप्रिलला आम्ही या ठिकाणी कामगारांशी विचारविनिमय करण्यासाठी आदर्श आचारसंहितेचे सर्व पालन करून या ठिकाणी तो मेळावा घेणार आहोत व सगळ्या कामगारांशी त्यावेळी स सगळ्या कामगारांशी त्यावेळेला चर्चा करणार आहोत. तरी या चर्चेच्या अगोदर पंधरा तारखेच्या अगोदर जर खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी जर याच्यामध्ये लक्ष घातले व आमच्या थकीत पगार कसे देणार आहेत आणि केव्हा देणार आहे याविषयी जर युनियनशी चर्चा केली तर त्या ठिकाणी आम्ही पुढील विचार करण्यात येईल. तरी या माध्यमातून आम्ही एवढंच सांगू शकतो की येत्या पंधरा तारखेला कामगारांचा जो महामेळावा होईल त्याच्यामध्ये जे काही कामगारांच्या माध्यमातून ठरल तर ते येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी जिल्हाभर, तालुकाभर त्या ठिकाणी आम्ही आमच्या मागण्या आणि आमच्यावर झालेला अन्याय या ठिकाणी आम्ही विशद करणार आहोत.
माननीय खासदार सुजयदादा विखे यांच्या नेतृत्वाखाली गेले सात आठ वर्षापासून सर्व कामगार काम करत असून त्यामध्ये माननीय खासदारांनी वेळोवेळी कामगारांना आम्ही तुमचा एक रुपयाही बुडवणार नाही हा विखे घराण्याचा शब्द आहे. त्या आशेवरती आम्ही सर्व दादांच्या पाठीमागे राहून मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सर्व कामगारांनी दादांच्या भूमिकेचं स्वागत करून लोकसभेमध्ये हिरिरीनं भाग घेऊन या ठिकाणी आम्ही प्रचार केला गेला. परंतु या ठिकाणी गेल्या पाच सात वर्षामध्ये जे काही आमच्या कामगारांची देणी थकीत आहे त्या देणीचा आपण जर योग्य पद्धतीनं विचार न केल्यास येणाऱ्या कालावधीमध्ये आठ दिवसामध्ये आपण जी काही चर्चा केली गेली नाही तर पंधरा तारखेला जो काही महामेळावा होईल त्या मेळाव्यामध्ये आपणा सर्व कामगारांच्या विचारविनिमयाने पुढील जी काही दिशा ठरेल कामगारांची ती एखाद्या वेळेस मागील पद्ध मागील पाच वर्षामध्ये जी काही आपल्या पद्धतीनं अनुकूल होती त्या पद्धतीनं राहील याची काही खात्री देता येणार नाही. त्यामुळं आपण आमच्या सर्व कामगारांचे देणी देण्यासंदर्भामध्ये लवकरात लवकर लोकशाही पद्धतीनं आमचा विचार करावा ही नम्रतेची विनंती.
ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत कामगारांनी थकीत पगारासाठीची मागणी पुढे आणल्यामुळं खासदार विखेंची डोकेदुखी वाढू शकते. गुरुवारी सकाळी युनियनच्या कार्यालयात अध्यक्ष गजानन निमसे, उपाध्यक्ष अर्जुन दुशिंग, सेक्रेटरी सचिन काळे, माजी अध्यक्ष इंद्रभान पेरणे तसेच अन्य पदाधिकारी आणि सदस्य यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली आहे. यावेळी सीताराम नालकर, बाळासाहेब तारडे, सुरेश तनपुरे, नामदेव शिंदे, नामदेव धसाळ, रामभाऊ ढोकणे, रावसाहेब ढूस, ईश्वर दुधे, राजेंद्र गागरे यांची हजेरी होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.